छत्तीसगड येथे दिनांक 27 ते 29 दरम्यान कला विकास केंद्र व news hub insight care foundation Bilaspur यांच्यातर्फे अखिल भारतीय शास्त्रीय नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात भुसावळ येथील नुपूर कथ्थक डान्स अकॅडमीची नुपूर भालेराव हिला लहान गटात कथ्थक नृत्यात द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त झाले असून पारितोषिक स्वरूपात स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी आयोजित राष्ट्रीय नृत्य महोत्सव रमाकांत भालेराव व चारू भालेराव यांनी कथ्थक नृत्य सादर केले. यासाठी त्यांना बिलासपूरचे आमदार व माजी मंत्री अमर अग्रवाल यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन राष्ट्रीय कलारत्न मंजुषा या पुरस्काराने गौरवण्यात आले. या यशामुळे भालेराव कुटुंबियांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
नागही फणे कुंडल श्रवण, नागही फणे सिर जटा गंगही धार है, सिर जटा गंगही धार है.